हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही चाललेलो आहोत. कुठे चाललो हे आम्हाला पण माहिती नाही. तुम्ही पण असं उगीचच कधी घरातून बाहेर पडता का? मग रस्ता पूर्ण मोकळा होता. मग एक लॉंग राईड का होईना म्हणून आम्ही असेच रस्त्याने पुढे चालत राहिलो. तर एक मस्त देखावा दिसला. शिवाजी महाराजांचा ताज असा हातावर घेतलेला होता. मग पुढे गेलो, काही लोक रस्त्याला गाणे गात बसले होते. ते का गात होते हे मलाही माहिती नाही.
मग आम्ही पोहोचलो चांदणी चौकामध्ये. हा मिलिटरी एरिया होता. हा मिलिटरी एरियाचा सर्कल होता. आम्ही उगीच ह्या मिलिटरी एरियाच्या सर्कलला गोल फेऱ्या घेत होतो आणि ही विमानं इतकी खरी खुरी दिसत होती की आता आमच्या अंगावर पडतील असं आम्हाला वाटत होतं.
हे सगळं पाहायला मात्र खूप छान वाटत होतं. मग भूक लागली म्हणून आम्ही के एफ सीमध्ये घुसलो. मग के एफ सीमध्ये ऑर्डर देऊन असेच आम्ही याच मुद्द्यावर गप्पा मारत बसलो. के एफ सी यायला खूप वेळ लागलेला होता. तिथेच आमचा खूप वेळ गेला. अखेर आमची के एफ सी आली आणि मग मी के एफ सीच्या बकेटमधून एक एक पीस बाहेर काढले आणि सगळ्यांच्या पुढ्यात मांडले. मग आम्ही के एफ सी खाऊन एन्जॉय केला आणि तिथून बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर कुठे जायचे दोन्ही रस्त्याला बघतच होतो की मध्येच जोरात पाऊस आला. मग काय, पुढे जायचा बेत कॅन्सल केला आणि रिटर्न आम्ही घरी जायला निघालो. जसे आम्ही आमच्या घराच्या जवळजवळ येत होतो तर इकडं बघितलं काहीच पाऊस नव्हता. मग म्हटलं चला थोडी शॉपिंग करावी. मग मुलीसाठी शूज तयार ट्राय करण्यासाठी आम्ही शूजच्या दुकानात गेलो. मग तिने भरपूर शूज ट्राय केले पण तिला एकही आवडला नाही. असेच आम्ही दोन तीन दुकानं फिरलो. मग मी माझ्यासाठी थोडे कपडेही ट्राय केले. मग मी माझ्यासाठी एक स्कार्फ ट्राय केला आणि मग आम्ही ज्वेलरीच्या दुकानात घुसलो. ज्वेलरीच्या दुकानामध्ये अशी छान मस्त ज्वेलरी होती पूर्ण.
असं घ्यायचंय, तसं घ्यायचंय.
मग मला मी म्हटलं चला आलोच आहोत तर एक अंगठी ट्राय करावी. पण अंगठ्या इतक्या मोठ्या मोठ्या होत्या की एक मोठी अंगठीही ट्राय करून बघितली, पण मला काही आवडली नाही. मग तीही ठेवून दिली. मग इथून आम्ही पुढे गेलो आणि मग आम्हाला आणखी एक शूजचं दुकान दिसलं. मग ह्या शूजच्या दुकानामध्ये पैंजण शूजला लावलेले दिसले. मी ऐकलं होतं पैंजण पायात घालतात, मीही घालते, पण शूजला मी पहिल्यांदाच पाहिले होते, पण खूप छान दिसत होते. बहुतेक ही दांडियाची तयारी असावी. आता नवरात्र होत आहे ना चालू.
मग ग्रीन की पर्पल?
करत एक पर्पल स्कार्फ घेतला आणि मग मला एक छानसं गुलमोहरचं रोपटं घ्यायचं होतं म्हणून आम्ही नर्सरीमध्ये गेलो. फुलं आलेले खूप महाग सांगत होता म्हणून मी बिना फुलांचंच घेऊन निघाले. म्हटलं येतीलच कधी ना कधी त्याला फुलं. तर हे कसे म्हणतात नारळाचं झाड उपटायचं का? आता दुसरं झाड आणलं म्हणून पहिलं झाड कोणी उपटून टाकतं का? मग हे रोप घेऊन आम्ही घरी आलो. मला झाडं लावायची खूप आवड आहे. आता हे रोपटं मी असंच ठेवून देते आणि दुसऱ्या दिवशी कुंडीत माती घालून छानपैकी लावून घेते. अशी न ठरवून केलेली ट्रिप करून आम्ही घरी आलो. असं तुमच्याही बाबतीत कधी होतं का? न ठरवून केलेली ट्रिप ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.